धडगाव बसस्थानकात प्रवाशांची मोठी गैरसोय. पाण्याची व्यवस्था नाही, शौचालय बंद अवस्थेत, बसस्थानकात पाण्याची गळती. दररोज हजारो शाळकरी मुलांसह प्रवाशांची रेलचेल असणाऱ्या धडगाव येथील नवीन बांधकाम केलेल्या बसस्थानकाची अवस्था अत्यंत भयानक झाली आहे. 3 महिन्यापूर्वी मोठा घवघवा करत राजकीय पुढा-यांकडून सदर बसस्थानकाचे उद्घाटन करण्यात आले होते. परंतु नवीन बांधकाम केलेल्या इमारतीतून पावसाचे पाणी गळत असल्यामुळे बसस्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. बसस्थानक अनेक अडचणींना सामना करत सुरू असून परिवहन महामंडळाची उदासीनता लक्षात घेऊन प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. याशिवाय ग्रामीण भागामध्ये महसूल आणि इतर शैक्षणिक कामांसाठी येणाऱ्या प्रवाशांची मोठी संख्या आहे. मोठ्या संख्येने असणाऱ्या प्रवाशांच्या या स्थानकामध्ये अपुऱ्या सोयी सुविधा आहेत. पिण्याच्या पाण्याची चांगली व्यवस्था या बसस्थानकामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. गोरगरीब प्रवासी आणि भाविक यांना पिण्याचे पाणी हॉटेलमधून विकत घ्यावे लागते, अशी नामुष्की येथील प्रवाशांवर येत आहे. बसस्थानकात स्वच्छ व निर्जंतुक प्रसाधन गृहाची आवश्यकता असताना स्वच्छतागृह आणि कचराकुंडी यांची देखील व्यवस्था करण्यात आलेली नाही. या नवीन बसस्थानकाला अस्वच्छतेचा विळखा बसला असून दर्शनी बाजूस प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात घाण कचरा पडलेला आहे. परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि प्रशासन बघ्याची भूमिका घेत असून वरिष्ठ कार्यालयातील अधिकारी देखील बसस्थानकाच्या सुविधा करण्यासाठी असमर्थ ठरले आहेत. 10 दिवसात प्रवाशांसाठी बसस्थानक परिसरात सुसज्ज व्यवस्था करण्यात आली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.